हिट अँड रन कायद्याच्या विरोधात भंडाऱ्यात चालक मालकांचे आंदोलन, काही काळ वाहतूक थांबली. केंद्र सरकार हिट अँड रन कायदा अस्तित्वात आणण्याच्या तयारीत असून याचा निषेध करण्यासाठी भंडारा जिल्ह्यातील पवनी इथल्या चालक मालक संघटनेनं निषेध आंदोलन पुकारलं आहे. या आंदोलनात सहभागी झालेल्या चालक आणि मालकांनी त्यांची वाहन उभी करून कुठलाही प्रवास किंवा भाडे वाहतूक करण्याचा नाही असा निर्णय घेतला आहे. दरम्यान या आंदोलनात सहभागी न होता जे वाहन चालक किंवा मालक वाहतूक करीत आहेत अशांचा हार घालून सत्कार करून त्यांच्या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन करीत आहेत. या आंदोलनाच्या वेळी काही काळ वाहतूक थांबली.
ड्रायव्हर युनियन, driver union, आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.
मार्केश वंजारी, चालक मालक संघटना पवनी. हा जो सरकारने कायदा लागू केला, हा कायदा खरं तर गलतच आहे. हा कायदा फक्त गाडीवर चालणाऱ्या ड्रायव्हरांसाठी नाही, तर हा घरातील सर्व एकेका लोकांसाठी सुद्धा आहे. म्हणून अशी इच्छा बाळगतो सरकारपासून की ड्रायव्हर किंवा छोटे मोठे जे वाहन चालक आहेत यांच्या पोटावर लाथ न मारता किंवा यांच्यावर जोर जबरदस्ती न करता हा असा कायदा हा सरकारच्या चुकीचा आहे. म्हणून एक आमच्या संघटनेतर्फे अशी संप हा आम्ही आकारलेला आहे व माझ्या सर्व चालक बंधूंना अशी सांगू इच्छितो की जोपर्यंत हा कायदा मागं घेत नाही तोपर्यंत आपण आपल्या गाड्या उभ्या करून हा संप चालू द्यावा. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.